मशीन नंबर आणि 70Cचा जो फॉर्म आहे त्या मॅच होत नसल्यामुळे आणि अनेक मशीनला सील नसलेल्यामुळे, काही मशीनला सेंट्रल सील आहे, बाकीचे दोन सील नाही आहेत आणि काही मशीन चे स्पेअर पार्ट जे आहेत ते आजूबाजूला आढळत आहेत. त्या मशीन ओपन करून लावले की लावताना ते विसरून इथून गेलेले आहेत. म्हणजे मशीनसोबत छेडछाड झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. एक दोन प्रकरणं नव्हे तर इथं कमीत कमी 8 ते 10 मशीनसोबत असं झालेलं आहे आणि असंख्य आम्ही स्ट्रॉंग रूम पण पाहिलेली आहे, तिथे पण असेच प्रकार आढळून आलेले आहे. 100% याबाबत आम्ही शासन काय की फेअर इलेक्शन आहे की अनफेअर याबाबत आपण वरिष्ठांना पत्रकारितेच्या माध्यमातून आणि शासनाला ही बाब निश्चित आपण कानावर टाकावी आणि इथे जे काही आरो असतील ते कोणत्याही प्रकारचं आमचं ऐकून घेत नाही, काही नाही काही नाही असं समजून प्रोसेस पुढे घेत आहेत. फक्त हे लोकशाहीची हत्या आहे असं मला आज म्हणावंसं वाटतं.
काही मशीना सुरू असल्याचं समजलं, हे सत्य आहे का?
काही मशीन सुरू होत्या, त्या लॉक केलेल्या नव्हत्या, हे पण सत्य आहे.
काय सांगाल की काय झालं?
सर, काय झालं त्याच्यापेक्षा मी सर्वप्रथम असं सांगतो की सदर जी मतमोजणी प्रक्रिया चालू आहे विधानसभा 143 डोंबिवली, ह्या मतदान प्रक्रियेवरती आम्ही बहिष्कार टाकून आलेलो. सगळी मंडळी, ही जेवढी जी मंडळी दिसत आहेत ही मंडळी आहेत, ही मतमोजणी प्रक्रियेतील काउंटिंग एजंट आहेत ते. परंतु आता तिथे आम्ही निषेध केल्याचं कारण तुम्हाला सांगतो की पहिल्या राऊंडलाच टेबल नंबर 1 वरतीच पहिलीच मशीन आणि मशीन आणि 17C मध्ये तफावत होती. आम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तर उडवाउडवीची दिली. आम्ही म्हटलं ठीक आहे, पुढची आपण काही मशीन बघू. 6व्या ते 7व्या राऊंडपर्यंत जवळपास 20 ते 25 जे नियंत्रण युनिट आहे ज्याच्यावरती आपण टोटल काउंट केली जाते मताची, त्याची बॅटरी पर्सेंट ही 99 पॉईंट समथिंग आहे, 99% समजा आहे. याच्यावरती आता आपण जर विचार केला की ती बॅटरी 20 तारखेला मशीन आपण वापरलेली आहे, तिथं मतदान झालेलं आहे, मतदान झाल्यानंतर तिथं बॅटरी पर्सेंट कमी व्हायला पाहिजे, परंतु तो बॅटरी पर्सेंट कमी झालेला नाही आहे. आणि त्याची जर तुम्ही टक्केवारी बघितली तर एकूण ज्या काही युनिट आहेत 285 जे काही CU आहेत त्याच्यापैकी 6व्या राऊंडला जवळपास 30 ते 35 युनिटची बॅटरी डाऊन होती, म्हणजे पूर्ण ती बॅटरी 99% दाखवत होती. म्हणजे हे कुठेतरी असं आक्षेपार्ह आणि संशयित वाटतं. आम्ही तिथं संशयित म्हणून आक्षेप घेतल्यानंतर आमचे जे उमेदवार प्रतिनिधी आहेत त्यांनी अर्जसुद्धा दिले, जवळपास 15 ते 20 आम्ही लिखित अर्ज दिले, परंतु अर्जाला आम्हाला कोणतं उत्तर मिळालं नाही. आणि हे उत्तर मिळत नसल्यामुळे ह्या प्रक्रियेवरती आमचा संशय आणि संशय म्हणून आम्ही सर्व मंडळी तिथे निषेध करून आलेलो आहे बाहेर. कारण का जर तुमच्या मनानेच तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर तुम्ही निर्णय द्या कोणाला द्यायचा आहे तो.
मशीनमध्ये गोंधळ आहे असं तुमचं?
मशीनमध्ये गोंधळ आहे 100%, म्हणजे 100% गोंधळ आहे. आणि बाहेर आल्यानंतर बाकीचे पण कुठे काही बघतोय ना तर याच्यावरती पूर्ण 100% 1001% सांगतो मशीनमध्ये गोंधळ आहे. आणि हा गोंधळ त्यांनी कुठल्या पद्धतीने केला असेल सत्तेचा पूर्णपणे उपयोग केलेला आहे, हे सगळे जनता बघते. आणि हा आम्ही स्वतः आता अनुभव घेतलेला आहे. एवढ्या मशीनमध्ये एक मशीन तर directly machine not in use दाखवत होतं, त्यानंतरही त्यांचे अधिकारी येऊन ते परत बटणं दाबतात, परत चालू करतात. याचा अर्थ काय समजायचा आम्ही? तुम्ही अर्ज, माझं नाव प्रमोद गोपीनाथ कांबळे, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा कक्ष जिल्हा प्रसारक असून डोंबिवली येथील विभाग प्रमुख आहे आणि सध्या मी इथं निवडणूक प्रक्रियेतील मतमोजणीतला एजंट आहे तिथे.